नमस्कार मित्रांनो, हा माझा सहावा व्हिडिओ. चला तर सुरू करूया. जीवनात पुढे जाण्यासाठी काय अवलंबावे? जुन्या गोष्टी पकडून ठेवणे स्वतःला वेदना होतील, कोण्या दुसऱ्याला काही फरक पडत नाही, म्हणून जुने दुःख विसरून पुढे चला. पुढे जाण्याचा सर्वात मोठा फायदा आहे की यामुळे तुमचे विचार सकारात्मक राहतील. नवीन आव्हानांना यशस्वीपणे स्वीकारण्याने विचार बदलतात, नवीन विचार येतात, पुढे पुढे जाणे सोपे जाते. जेव्हा पुढे जाण्याबाबत विचार कराल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की नवीन संधी तुमची वाट बघत आहे, परंतु ही संधी मिळण्यासाठी पुढे जात राहणे खूप गरजेचे आहे. आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणे जरुरीचे आहे. नमस्कार. जीवनात पुढे जाण्यासाठी एवढं पुष्कळ झालं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार.